हैदराबाद येथून खगोलशास्त्र अभ्यासासाठी शुक्रवार दिनांक 29 मार्च रोजी रात्री सोडण्यात आलेला टेलिस्कोप आणि पॅराशूट शनिवार दिनांक 30 मार्च रोजी सकाळच्या सुमारास हवेच्या दाबामुळे भरकटून सांगोला शहरातील खडतरे गल्लीत कोसळलेले आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी एका कारचे नुकसान झालेले आहे. टेलिस्कोप व पॅराशूट कोसळल्याचे समजताच नागरिकांनी हे पाहण्यासाठी गर्दी केली होती. शुक्रवार दिनांक 29 मार्च रोजी रात्री हैदराबाद येथून 1 टन वजनाचा टेलिस्कोप आणि यंत्रणा व अर्धा टन वजनाचे 2 पॅराशूट सोडण्यात आले होते. ही यंत्रणा अवकाशात जवळपास 32 किलोमीटर उंचीवर निरीक्षणे नोंदवत होती. रात्री उशिरा ही निरीक्षणे नोंदवण्याचे काम संपल्यावर ही यंत्रणा हैदराबादच्या परिसरातच उतरणे अपेक्षित असताना हवेच्या प्रेशरमुळे आंध्र प्रदेश ओलांडून महाराष्ट्रातील सांगोला शहरात हे कोसळलेले आहे. यातील पहिले पॅराशूट हे सांगोला शहरापासून 8 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या खारवटवाडी येथे पडले होते, तर टेलिस्कोप आणि पॅराशूट ही यंत्रणा सांगोला शहरातील खडतरे गल्लीत कोसळलेली होती. शनिवार दिनांक 30 मार्च रोजी सकाळच्या सुमारास हा प्रकार उघडकीस आल्याने कोणतीही मनुष्यहानी झाली नसली तरी एका कारचे नुकसान झालेले आहे. ही यंत्रणा भरकटल्याचे टाटा संशोधन केंद्राला समजल्यानंतर त्यांची टीम शोधत सांगोल्यापर्यंत पोहोचली होती. अचानक आलेल्या हवेच्या प्रेशरमुळेच ही यंत्रणा भरकटली आणि इतक्या लांबवर येऊन कोसळल्याचा दावा टाटा संशोधन केंद्राचे सतीश पुजारी यांनी केलेला आहे.
अच्छा, माझं नाव सतीश पुजारी आहे. आम्ही TIFR balloon facility हैदराबादहून आलेलो आहे आणि हे इन्स्ट्रुमेंट आहे, हे टेलिस्कोप आहे. हे म्हणतात 1 मीटर टेलिस्कोप आहे. हे इन्फ्रारेड टेलिस्कोप आहे. त्याच्यामधून आम्ही तारेचं स्टडी करतात, तारे कसे बनतात ते स्टडी करतात. याच्या म्हणजे इन्फ्रारेड टेलिस्कोप आहे. त्या वेवलेंथमध्ये आम्हाला बघायच्यासाठी आम्ही वरती 32 किलोमीटर वरती आहे ना, ते बलूनमध्ये पाठवतात. ते रात्री ते सकाळीपर्यंत स्टारचे ऑब्झर्वेशन करतात. त्याच्यानंतर ते आमचे ऑब्झर्वेशन चालतं, ते आम्ही बलून कट करतात आणि ते कुठे लँड होते, आम्ही विंड पॅटर्न स्टडी करून तेव्हा लँड करतात ते कधीवर. ते आता झाल्यानंतर आम्ही कट झालं, ते आता लँड आता इकडे झालं आहे सांगोला डिस्ट्रिक्टमध्ये. ते आता आम्ही रिकव्हरी करायला आलो आहे. म्हणजे याचा उद्देश आहे तारेचे स्टडी करणं, तारे कसे बनतात ते पण आम्ही खाली ते इन्फ्रारेड आहे ते आम्ही याच्यामध्ये आमच्या डोळ्यातून बघू शकत नाही. त्यासाठी याच्यामध्ये स्पेशल इन्स्ट्रुमेंट आहे, इन्फ्रारेड कॅमेरा आहे आणि स्पेक्ट्रोमीटर आहे त्यासाठी. आणि ते वेवलेंथ ते खालीपर्यंत पोहोचत नाही, त्यासाठी आम्हाला ते वेवलेंथ बघण्यासाठी आम्ही ते बलूनमधून हे टेलिस्कोपला वरती पाठवतात up to 32 kilometre height.
तिकडे हे आमच्या ऑब्झर्वेशन झाल्यानंतर आम्ही ते बलून कापतो. म्हणजे रात्री ते सकाळीपर्यंत ऑब्झर्वेशन होतात. नंतर काय सूर्य येतात, आम्ही ऑब्झर्वेशन करू शकत नाही. त्यासाठी आम्ही सकाळी कापलं तर हे आता इकडे येऊन लँड झालं आहे. आम्हाला रफली आयडिया असतात ते इकडे लँड होणार. मग कधी कधी काय ते थोडे विंडच्या इकडे तिकडे होऊन ते थोडे रॉंग डायरेक्शनमध्ये जातात. असं झालं आहे.
लोकांच्या मनात भीतीचं वातावरण आहे, काय सांगू शकता?
हां, त्यासाठी आम्ही याच्यामध्ये लेबल सगळे लावतात की हे आमच्या हे इन्स्टिट्यूट इन्स्ट्रुमेंट आहे म्हणून.
हं. हं.
काही कोणाला भेटलं तर आम्हाला इन्फॉर्म करा म्हणून. तसं काही घाबरण्याचे काही हेच नाही. ते याच्या रिसर्च इन्स्ट्रुमेंट हे लोकांना माहीत नसतात.